आमच्या महाराष्ट्रातल्या कोण कोणतीही माय भगिनी असेल ती आमची आहे आणि म्हणून या घटनेचा आम्ही तीव्रपणे निषेध तर करतोच करतोय, परंतु जेवढ्या शक्य होईल तेवढ्या शक्य तातडीनं अशा लोकांना फासावर लटकवलं पाहिजे.
सरकारवर प्रश्न उपस्थित होतो ना की महिलांचं सुरक्षित,
सरकार बघा, तुम्ही ह्या प्रत्येक गोष्टीला सरकारवर ढकलू नका. एखादा विकृत माणूस एखाद्या ठिकाणी अशी जर घटना करत असेल त्याला संरक्षण देता येत नाही हे प्रत्येकाला जाणीव आहे. याचा प्रयत्न करू नका, याचा सिरियसनेस घ्या, सिरियसनेस घ्या.
मी मुळात
एका महिलेवर बलात्कार होतोय, बसमध्ये होतोय, स्वारगेट अशा ठिकाणी जर होत असेल तर त्या ठिकाणी तातडीने आरोपी केला असेल नसेल तर गोष्टीचा त्याला सगळं करतील. कोणी याला चांगली घटना म्हणणे किंवा चांगली घटना म्हणायचं काही कारण नाही. म्हणून सरकारवर आरोप करण्यापेक्षा सर्वांनी सामूहिक ही आपली जबाबदारी आहे.
अशा
अशा ह्या नामाला फाशी शिक्षा झाली पाहिजे.
शक्ती कायदा हा अशा प्रकरणामध्ये जलद न्याय देण्यासाठी आणलेला होता. त्याचं स्टेटस काय आहे सर आणि कधीपर्यंत म्हणजे अंमलात येऊ शकतो, काय तुम्ही तुमची माहिती आहे?
शक्ती कायदा हा नव्याने येतोय आहे, परंतु आताही आपल्याकडे असे कायदे अस्तित्वात आहेत. जलद गतीनं न्यायालयात गेलं, तातडीने एफ आय आर त्याचा दाखल करून टाकला, तातडीने त्याचा महिनाभरात त्याचा निकाल दिला, माणसाला फासावर लटकवलं. तरच या समाजामध्ये विकृत काम करणाऱ्यावर आळा बसेल आणि त्यांना एक धाक निर्माण होईल.
पण साहेब सार्वजनिक ठिकाण आहे, शासकीय ठिकाण आहे, त्या ठिकाणी पोलीस सुरक्षा असते, तिथून रोडच्या पलीकडल्याच साईड स्टेशन आहे स्वारगेटच्या त्या ठिकाणी. असं असताना सुद्धा जर बलात्कार
राजकारण आणू नका. घटनेही करत निंदा करतोय, ती मा माता भगिनी ही आमची आहे या भावनेतून आम्ही त्याच्याकडे पाहतो. बाजूला
समोर मांडलेला त्यामध्ये म्हणतायत सामनातून अवतरलेले होते, त्यामुळे राज्यात फिक्सर व दलालांचे उदंड पीक आले. हे पीक कापण्याचे सध्याचे मुख्यमंत्र्यांनी ठरवले आहे, पण त्यांनी हाती घेतलेले कार्य सोपे नाही, कारण पिकावरचा दाढीवाला खोड किडा म्हणतोय मला हलक्यात घेऊ नका, फिक्सरांनी मारलेला सिक्सर अडवावा लागेल.
अहो, हा राऊत वेडा झालेला माणूस. देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री झाले, त्यापूर्वी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये कोण कोण होतं? देवेंद्र फडणवीस साहेब होते, अजितदादा होते, त्यांनी त्यांनी मिळून चालवलेलं सरकार होतं. मग जर फिक्सिंग होत असेल किंवा आणखी काही घोटाळे होत असेल, मग तिघ जण त्याला जबाबदार आहे. ते अनैतिक अनैतिकचं जर सरकार होतं असं जर म्हणत असाल तर मग देवेंद्र फडणवीस साहेब तेच होते ना, अजितदादा तेच होते ना. म्हणून हे डोक्यावर पडलेला संजय राऊत आहे, त्यांनी असे स्टेटमेंट करण्याची याला सवय आहे.
सरकार ज्या मजबूतीने गेल्या अडीच वर्षात चाललंय हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलं, ज्या गतीने चाललं ते उभ्या महाराष्ट्राने पाहिलं. जे जे निर्णय घेतले गेले त्याची अंमलबजावणी होताना या सरकारचं हे सर्व जनतेने पाहिले. म्हणून एवढा फास्ट ट्रॅक मध्ये चालणारं सरकार तुम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळेल. अडीच वर्ष घरात बसून पाहिजे. म्हणून आता यांना आरोप करण्यापेक्षा कोणताही पर्याय नाही.
अशी दोन तीन शब्द.
त्यांना गाडीवाले.
शिंदे अमित शहांना भेटून ओएसडी नेमणूक सुरू आहे किंवा फडणवीसजी नियंत्रित हे योग्य नाही अशी तक्रार.